अकोला जिल्हा परिषदेत दिव्यांग व्यक्तींच्या अधिकारांविषयी जागृतीसाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या सीईओ AnitaMeshram यांनी प्रत्येक दिव्यांगाला समान संधी व सन्मान मिळणे ही समाजाची जबाबदारी असल्याचं सांगितलं. प्रत्येक दिव्यांग व्यक्तींना सन्मानाने वागण्याचा आणि समानतेने जगण्याचा अधिकार आहे. त्यांच्या हक्काचं रक्षण करणं ही समाजातील प्रत्येकाची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी AnitaMeshram यांनी केलं. त्या जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाच्या वतीने आयोजित दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा कलम एकोणचाळीस अन्वये आयोजित संवेदनशीलता जागृती कार्यशाळेत बोलत होत्या.
तर हा दृष्टिकोन कुठेतरी आपला बदलायला पाहिजे. त्याकरता त्यांच्यात कमतरता आहे, परंतु त्या कम कमतरतेसोबतच त्यांच्यात एक किंवा त्यांच्या ज्या आपले मूलभूत हक्क आहेत जे संविधानाने दिव्यांगांना दिलेले आहेत ते त्यांना मिळण्याच्या हेतूने आणि समाजामध्ये समतोल राहावा, समाजाचा दृष्टिकोन बदलावा या हेतूने आणि त्यांची सामाजिक प्रगती व्हावी, शैक्षणिक प्रगती व्हावी, आर्थिक हक्क त्यांना मिळावे ह्याकरिता दिव्यांग व्यक्तींचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळा केंद्र शासनाने लागू केलेला आहे आणि त्यांना ह्या कायद्यान्वये सामान्य व्यक्तींप्रमाणे जगता यावे यासाठी हा अधिनियम करण्यात आला आणि त्याची वेळोवेळी आपण अधिकारी म्हणून अंमलबजावणी करत राहतो. परंतु बरेच असे डिपार्टमेंट असतात, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या योजना असतात, त्या आपल्या एकमेकांनाच माहीत नसतात की त्यांच्यासाठी आपण काय करायला पाहिजे. आपण आपल्या डिपार्टमेंटचं काम करत राहतो, परंतु त्याच योजना त्या व्यक्तीला जेव्हा आपल्याकडे येतो तर ह्या डिपार्टमेंटमध्ये ही योजना तुला त्याचा लाभ घेऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही. म्हणून आजची ही समन्वय कार्यशाळा आहे की जेणेकरून त्या त्या डिपार्टमेंटचे लोक इथे बरेच वक्ते आलेले आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत.
कार्यशाळेला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर आरती कुलवाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाडवे, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी डॉक्टर तुषार जाधव, महिला व बाल विकास अधिकारी राजश्री कोलखेडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी माया शिर्के तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयाचे प्रतिनिधी पी एन उलेमाले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि लुईस ब्रेल व हेलन केलर यांच्या प्रतिमापूजनाने झाली. कणुबाई ओरा अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शेखर बोबडे आणि शैलेश बगाटे यांनी केलं, तर यशस्वी आयोजनासाठी जिल्हा दिव्यांग कक्षप्रमुख सुनील बोंगीरवार यांनी विशेष प्रयत्न केले. जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांचे प्रमुख, दिव्यांग संस्थांचे अधिकारी आणि शासकीय अनुदानित शाळांचे मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
माझी सर्वांना एक आव्हान आहे की दिव्यांग हे भार नाहीत तर समाजाचं सक्षम बळ आहेत आणि आपल्या मदतीने आणि पाठबळाने प्रत्येक दिव्यांग व्यक्ती समाजात नवे आयाम गाठू शकतो. तर चला मित्रांनो, या कार्यशाळेतून आपण ज्ञान घेऊ, प्रेरणा घेऊ आणि समाजात दिव्यांगासाठी बदल घडवून आणू. धन्यवाद.
सप्रेस और डिप्रेस असेल त्याला त्या प्रमाणामध्ये कायद्याचं विशेष संरक्षण आपण द्यायला पाहिजे. त्यासाठी जे डिसेबल्ड ग्रुप आहे, जे मार्जिनलाइज ग्रुप आहे, त्यासाठी आपल्या संविधानानुसार आपण वेगवेगळे कायदे केलेले आहेत. जसं विमेन्स असू द्या, चाइल्ड असू द्या आणि ह्या डिसेबल्ड व्यक्ती आहे यांच्यासाठी कायदे आहेत. पहिले आपल्याकडं संविधान असताना, संविधान ज्यावेळेस लागू झालं त्यावेळेस आपली आर्थिक क्षमता एवढी चांगली नव्हती की आपण हे कायदे अस्तित्वात आणू आणि ते राबवू. पण नंतर आपल्यामध्ये ती क्षमता आली आणि तीस चाळीस वर्षानंतर आपण वेगवेगळे कायदे या स्वरूपात न्याय देण्यासाठी आपण अस्तित्वात आणले.